मित्रांनो, साप आणि मुंगूस यांच्या जन्मोजन्मीचं वैर असतं. एकमेकांचे शत्रू असणार हे जेव्हा दोघे एकमेकांसमोर उभे येतात तेव्हा एक कुणाचा तरी जीव जाणार हे मात्र निश्चित असतं. या लढाईमध्ये एक जीव वाचवण्यासाठी तर दुसरा जीव घेण्यासाठी लढत असतो. त्या साप हा अतिशय विषारी प्राणी समजला जातो. त्याच्या दंशाने मनुष्याचाच नाही तर प्राण्याचा देखील उपचाराअभावी मृत्यू होऊ शकतो. पण मुंगसासमोर त्याचं काहीच चालत नाही, कारण मुंगूस हा आपल्या धारदार दाताने सापाला गंभीररित्या जखमी करू शकतो. तसेच मुंगूस सापापेक्षा चपळ असतो, जो सहज उड्या मारून सापाच्या हल्ल्याचा प्रतिकार करू शकतो. त्यामुळे मुंगूस हा मृत्यूची पर्वा न करता सापाशी भिडत असतो. सध्या सोशल मीडियावरती साप आणि मुंगसाच्या लढाईचा असाच एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये रस्त्यावरून जाणाऱ्या सापाला पाहताच मुंगूस चवताळतो आणि आणि नंतर तो असं काही करतो की ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. साप आणि मुंगूस यांच्यातील शत्रुत्वामागे अनेक कारणं दिली जात असतात. एका मान्यतेनुसार मुंग मुंगूस त्याच्या पिल्लांच्या रक्षणासाठी सापावर हल्ला करत असतो. सापाला त्याच्याशी लढायचं नसतं, पण स्वतःला जीवन ठेवण्यासाठी जंगलात लढावंच लागतं. यात मुंगसाच्या चपलतेपुढे सापाचं काहीच चालत नाही. पण किंग कोबरा आणि अतिशय विषारी सापांच्या दंशात मुंगसाचा देखील मृत्यू होऊ शकतो. पण आतापर्यंत सापाच्या हल्ल्यात मुंगसाचा मृत्यू झाल्याचं सहसा आपण पाहिलं नाही किंवा घडलेलं नाही. या व्हिडिओत देखील रस्त्याच्या मधोमध एक साप आणि मुंगूस एकमेकाशी लढताना आपल्याला दिसतंय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की मित्रांनो, साप रस्त्यावर आपला फणा पसरून बसलेला आहे, पण सापाला पाहताच मुंगूस चवताळतो, धावत येऊन त्याच्यावर थेट हल्ला करतो. मुंगूस सापाची मान पकडण्याचा प्रयत्न करतो, पण साप बचावासाठी आक्रमक होताना दिसतोय. वारंवार सापाच्या मानेवर हल्ला केल्यानंतर अखेर मुंगूस सरळ त्याच्या फण्याचा चावा घेतो. मुंगूस सापाचा फणा जबड्यात इतक्या मजबूतपणे पकडतो की साप स्वतःला वाचवण्यासाठी धडपडत असतो, परंतु मुंगूस संपूर्ण ताकदीने आणि चपलतेने त्याच्यावर हल्ला करीत राहतो. शेवटी मुंगूस सापाला हरवतो. हा साप आणि मुंगसाच्या लढाईचा हा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती अरिहंत पी व्ही टी नावाच्या अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे, जो पाहून अनेक जण चकित झाले आहेत. अनेकांनी यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेले, रस्त्यावर या दोघांमध्ये भांडण होण्याची पहिलीच वेळ आहे आणि मला पहिल्यांदाच कळलं आहे की ते इतके धोकादायक असू शकतात. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मुंगसाने सापाला ज्या पद्धतीने हरवलेलं आहे ते फारच भयानक आहे. शेवटी एकाने लिहिलं आहे, या लढाईचा निकाल निश्चित होता, साप तिथून निघून गेला पाहिजे होता. तुम्हाला हा थरकाप उडवणारा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.